आपण पाहत आहात जन क्रांती वार्ता, जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज, जन क्रांती वार्ता.
आज जी रथ यात्रा निघालेली आहे, या रथ यात्रेच्या जे कांदा हे स्वरूप, कांदा हा महाराष्ट्रातील एक नगदी पीक, या नगदी पिकावरती घाव घालण्याचं काम केंद्र सरकार कायम करत आहे. यामध्ये सरसोडीच्या प्रवृत्तीमुळे शेतकरी बर्बाद होतो आहे, व्यापारी तळागाळाला जातो आहे आणि सर्वसामान्य माणसाचे या पिकामुळे हाल होत आहे. याचं कारण निर्यात धोरण निश्चित नसल्या कारणाने शेतकरी संपवण्याचं काम जर शासन करत असेल तर मग याला कुठेतरी शेतकऱ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आपण काही जर्सी गाईचं दूध पिलेलं नाही, आपल्या आईचं दूध पिलेलं आहे, अशा भूमिकेत काम करा, नाहीतर आपले दिवस भरून आलेले आहेत. याचा मागचा उद्देश तुम्हाला सांगतो, काही गोष्टींमध्ये तर आपण हातात दांडका घेतल्याशिवाय आपलं मारणारा बैल सरळ होत नाही. त्या पद्धतीने आता पक्षांच्या बाबतीत भूमिका घ्यावी लागेल. जर शेतकरी देशोधडीला गेला, प्रत्येक ठिकाणी तुम्ही म्हणाल मग तुम्ही कांद्याचा रथ काढला, कांद्याचा नाही पण प्रत्येक पिकाचे हे हाल आहे. शेतकऱ्याचं पोरग आज फक्त रुबाबात दिसत आहे पण मधून पोखरावून गेलेला आहे. कारण जर तुमचा उत्पादन खर्च 1750 असेल आणि कांदा जर सरासरी 1400-1500 रुपये करला जात असेल, असं या 5 वर्षापासून 7 वर्षापासून हेच चालू आहे. म्हणून तुम्ही फक्त मिशीला पिळू नका. नवीन शेतकऱ्याच्या पोरांना सुद्धा सांगतो का तुम्ही जर पेटून उठला नाहीत तर येणारा काळ इतका भयानक राहील की सळो का पळो शेतकरीची होऊन जाईल. तर सगळ्या गोष्टींचा विचार केला तर महागाई मध्ये मिळवी, रासायनिक खतांपासून सगळ्या गोष्टी सांगायची गरज नाही, परंतु या सगळं अलबेल होत असताना तुम्ही काय इतके तिला दरसोडीचं कारण करता? आणि प्रत्येक ठिकाणी कुठलाही राजकीय पक्ष असो, आम्ही म्हणत नाही सत्ताधारी, अरे विरोधी पक्ष सुद्धा काही बोलत नाही. आणि यामध्ये काय झालेलं आहे, या गोष्टींमध्ये शेतकरी तळागाळाला जात आहे. सगळ्यांनी शेतकरी जर शेती व्यवसाय नसेल आपला तर त्या व्यवसायावरती काय केंद्रबिंदू मानत नाही. जोपर्यंत तुम्ही सगळे या पद्धतीने जर आपल्या आपल्या गोष्टीचा जर विचार करत असाल तर तुम्हाला सांगतो कुठल्याच पिकाला भाव राहणार नाही अशी परिस्थिती आहे. 7 वर्षापूर्वी सोयाबीन 45 रुपये होतं, ते 4000 रुपये विकलं जातंय. माझे वडील वारले, 19 पुण्यतिथी उद्या आहे आणि आज तो त्या वेळेला 19 वर्षापूर्वी कांद्याचा भाव होता तोच आहे. तर माझं सांगतो उदाहरण आहे तुम्हाला, पण तुमची सुद्धा परिस्थिती तीच आहे. अहो सिनियर कॉलेजचा प्राध्यापक 2-2.5 लाख रुपये पगार घेतो तरी ते आंदोलन करतात, रस्त्यावरती येतात. महाविद्यालय असो, जिल्हा परिषदचे कर्मचारी असो, कुठलाही शासकीय निमशासकीय कर्मचारी आंदोलन करतो.
मग आपण काही बी नाही तर आपण काही बिगर आईचे आहोत का? तर तुम्हाला जर लढायचं असेल तर हा शेवटचा चान्स आहे, नाहीतर तुम्हाला सांगतो कांदा हा 200-500 रुपयाने कायम खावा लागेल. केंद्र सरकारचं धोरण हे शेतकऱ्याला मारण्याचं धोरण आहे आणि विरोधी पक्ष असो की कुठलाही असो, तुम्ही पेटून उठा, नाहीतर दिवस फार वाईट आहे. धन्यवाद.
केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यात शुल्कात वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. कांद्यावरचं निर्यात शुल्क आता 40% इतकं असणार आहे. महत्वाचं म्हणजे 31 डिसेंबर 2023 पर्यंत हे निर्यात शुल्क आकारण्यात येणार आहे. तर महत्वाची बातमी, पाठोपाठ दोन निर्णय घेतले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांनी पाहिलेली स्वप्न करपून गेली आहेत आणि डोळ्यात पाणी साचलंय. हाच आक्रोश आहे त्या शेतकऱ्यांचा, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या कष्टानं कसं बसं कांद्याचं पीक जपलं. त्यातच सरकारनं आधी निर्यात शुल्क वाढवलं, त्यावरून आठवडाभराहून अधिक काळ लिलाव बंदही झाले. त्यानंतर सरकारनं अचानक निर्यात बंदीचा निर्णय जाहीरही केला. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
गव्हर्नमेंटने मुक्त व्यापार धोरण आपल्याला सांगितलं होतं. मुक्त व्यापार का, कुठेही व्यापार करा, शेतकऱ्यांनी कुठेही माल विका असं सांगितलं होतं. आता गव्हर्नमेंटने एक्सपोर्ट खुलं केलंय. ते चुकीच्या मार्गाने आपल्याला सांगतात की बुवा आम्ही 5,000 50,000 टन केलं काय, अजून ते परवानगी दिली नाही. आता ती परवानगी कोणाला द्यायची, कोणाच्या मंत्र्याच्या नातेवाईकाला द्यायची, बुवा कोणती कंपनी काढायची, हे सर्व शेतकऱ्यांची लूट चालली. आता इथे एखादा शेतकरी आहे का बा मला नाफेडने 2400 रुपयाचे भाव दिले असं सांगणारा कोणी आहे का? मग का तुम्ही सांगत नाही? त्या नाही, तुम्ही आता इथे बोलता, त्या मार्केट कमिटीत जायचं की बाबा हे नाफेडचे भाव रोजचे आम्हाला काय ते सांगा. तुम्ही म्हणता का, विचारता का कोणी? अरे पावतीने तुम्ही आमच्यामुळे सांगता. तुम्ही त्या नाफेडवाल्यांना इथे बोलवा, ओपन मार्केटमध्ये खरेदी करा. याचा अर्थ तुम्ही शेतकऱ्यांचे काही कंपन्या आहेत, 1700चा माल घेऊन ते 2400 रुपये दुसऱ्याच्या नावाने उतारे भरून घेतात.
शेतकरी हिताचं नाफेड मुळीच नाही. नाही नाही, ते नाही, नाफेड नाही.
नाही, हिताचं नाही म्हणजे जोपर्यंत याला एक उपाय आहे, तुम्ही कुठे मोर्चा काढायचा नाही, काही नाही, फक्त एक महिना शेतकऱ्यांनी कुठलाही बाजारात मार्केटमध्ये जायचं नाही, आर्थिक मंदी आणायची, आपाप शेतकरी ठिकाणावर येईल, गव्हर्नमेंट ठिकाणावर येईल. काहीच घ्यायचं नाही, कपडा घ्यायचा नाही, काही नाही. संपूर्ण आज आपला देश शेतीप्रधान देश आहे. जर शेतकरी थांबले तर जग थांबत.
अन्नदात्यांनी शेतकऱ्यांची एकजूट पहिले याच्यात. हा, आपण एकजूट नाही, गण मोर्चाला जातो, इकडे तिकडे जातो, परंतु तुमची एकजूट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही काही होणार नाही. याला एकच कळवण मार्केटला 500 ट्रॅक्टर येतात ना, 50 जाणार नाही तर पुढच्या वर्षी कांदे लावू नका देऊ, यांना आयात करून द्या. अहो, भारत एवढा समृद्ध देश आहे, त्यांनी आपली नाडी ओळखली महाराष्ट्राची. महाराष्ट्राचे शेतकरी कशामुळे पुढे आहेत बा? ऊसामुळे, कांद्यामुळे, म्हणून आपल्यावर ते बंधनं आणली. हो, एवढं बोलून माझं संपव.
कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनो, तसंच या ठिकाणी आपल्या बरोबरच उपस्थित असलेले सर्व या ठिकाणी कांदा व्यापारी आपल्या या ठिकाणी स्वागत करतो. कारण आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी जो हा एक कार्यक्रम घडवून आणला शेतकऱ्यांची जागृती कांदा उत्पादकांची करण्यासाठी किरण दादाजी मोरे, केशव तुकाराम सूर्यवंशी या तरुण शेतकऱ्यांचं विशेष या ठिकाणी मी कौतुक करेल आणि त्यांचे आभार व्यक्त करेल. खरं म्हणजे त्यांचंच काय कौतुक करायचं, तुम्हाला आता पाहिलं तर जेव्हा जेव्हा आंदोलनाची हाक दिली जाते तेव्हा तेव्हा 80च्या दशकातले जे शेतकरी आहेत तेव्हा तुमचे कदाचित आज जो खरा अर्थाने कांदा उत्पादक जो आहे तो तरुण वर्ग आहे मोठ्या प्रमाणात. तुम्ही 80च्या दशकापासूनचे कांदा उत्पादकांचे शेतकऱ्यांचे आंदोलन बघितलेले नाही. लाखोच्या संख्येने एक आवाज दिला तर लोक रस्त्यावर यायचे आणि सरकारला जमिनीवर लोळवायचे. तर चर्चा करा. आता बघा तुम्ही, जरांगेंचे मराठा समाज उठला, सगळ्यांना भुईवर नाक ठेवून चर्चेला जावं लागलं. परंतु एक दुर्दैवी अशी गोष्ट आहे की आजचा तरुण जेव्हा जेव्हा आंदोलनाचा आवाज दिला जातो तेव्हा तेव्हा त्या ठिकाणी उपस्थित राहत नाही. आणि मित्र मागितल्याशिवाय जर लहान बाळ रडलं नाही तर आई सुद्धा तोपर्यंत त्याला दूध पाजत नाही. तुम्ही मागितलं नाही तर कुठून देणार आहे? तर तुम्हाला एक संघ व्हावं लागेल. कारण सरकारचं हे कांद्यात निर्यातीचं जे धोरण आहे दरसोडचं, अनेक देशांमधून प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असताना हा शेतकरी आपला केंद्र सरकारचा जो निर्णय आहे दरसोड प्रवृत्तीचा, त्या निर्णयामुळे कांदा उत्पादक अतिशय मेताकुटीला आलाय. गेल्या 3 वर्षापासून अक्षरशः सर्व सरासरी जर ॲव्हरेज काढलं तर शेतकऱ्याचा उत्पादन खर्च सुद्धा सुटत नाही. कसं त्याने आपल्या मुलाबाळांची लग्न करावी, कशी मुलांची शिक्षण करावी. तुम्हीच काय, आपण म्हणतो व्यापारी व्यापारी, अरे व्यापारी जेव्हा 2,000 आणि 2,500 रुपये क्विंटलने सुद्धा काही वेळेस कांदा खरेदी करतो, 1700 1800 2000, आणि एकदम निर्यात बंदी लागली का त्याला तो 1500 विकावा लागतो. व्यापारी सुद्धा या ठिकाणी झोपतो. खरं म्हणजे व्यापाऱ्यांनी सुद्धा आपल्याला बरोबरच या ठिकाणी असलं पाहिजे. त्यांना सुद्धा वेळोवेळी ह्या निर्णयाचा खूप मोठ्या प्रमाणात फटका बसतो आणि तेही मोठं नुकसान सहन करतात. आणि मी या ठिकाणी निश्चितपणे अशा प्रकारचं जे धोरण राबवलं जातं केंद्र सरकारचं, या ठिकाणी जाहीरपणे केंद्र सरकारचा या ठिकाणी निषेध करतो. आणि जेव्हा जेव्हा परत अजून काही वेळ येईल तेव्हा तेव्हा जेव्हा घोषणा केली जाईल किंवा कारवांना रस्ता रोको करायचा आहे किंवा काय व्हॉट्सअप ग्रुपवर माहिती पडत जाईल, त्यावेळेस सर्व तरुण शेतकऱ्यांनी जातीने हजर राहावं. असं तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी जेव्हा मोठी शक्ती दिसेल तेव्हा केंद्र सरकार राज्य सरकार या गोष्टीचा विचार करेल, याची आपण जाणीव ठेवू. धन्यवाद.
एकजूट कराने आणि कुठलाही पुढारी कोणी वय गावात त्याच्यामध्ये आमच्या निर्यात काय 40 दिवस कांदा मागे राहिला, राता 12 वाजे निर्यात करत तो. एवढी शेतकरी अवस्था वाईट कटा केली, शेतकरीचा पोऱ्याचे पोरी मिळते नाही, एवढी मोठी वाईट अवस्था होई जायची शेतकरीची. वरून एक शेतकरी एवढा कर्ज बाजारी घ्या, थोडंफार सोनं नाणं होतं ते बी काय ठेवा घेऊ, तरी या सरकारला लाज वाटत नाही. म्हणून मेहरबानी करा आणि या बीजेपी आपले असं केंद्र सरकारला सोयना बारीक धडी पट्टा पाडा, इथले बाकी सोडू नका. त्याशिवाय आणि आतून पुढे ना पेरले एक कांदा जेव्हा ते ना पेरलं कोणी साहेब वनने आहे का माले मला घ्या, ते मार्केटातच येऊ द्यावांनी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या काय करतात, त्या कांदा की बरी ठेवतात आणि पुढे एकदा थोडासा भाव उठा कलगीच्या मार्केट मारतात, म्हणजे आपला कांदा पडा. त्यांना म्हणून मेहरबानी करा आणि या सरकारला सोयना निषेध करा. आणि इथून पुढे सगळ्या शेतकऱ्याचा एकजूट राहा. जटे सांगत ते बंद म्हणजे बंद, सोडा जरांगे पाटील लागत ऐकणी करा.
दोनच शब्द बोलतो, जास्त बोलणार नाही. कांदा रथ संकल्पना साकारली आणि बऱ्याचशा राजकारण्यांनी आम्हाला हिनवण्याचा प्रयत्न केला की कांदा रथ काढून काय होणार आहे. त्यांना त्यांच्या भाषेत उत्तर दिलं की प्रभू श्रीरामचंद्र जेव्हा श्रीलंकेवर गेले सीता आणायला, तेव्हा मध्ये समुद्र होता आणि तो समुद्र लांघायचा होता त्यांना, त्यासाठी मोठी वानर सेना लागली आणि वानर सेनेने मोठे मोठे दगड टाकून आणि एक सेतू उभारण्याचं काम केलं. सेतू उभारत असताना तिथं एक खार होती आणि त्या खारने छोटे छोटे दगड टाकत होती ती खार. त्यात एका वानराने तिला विचारलं की तुझ्या एवढ्या छोट्याशा दगडाने काय होणार आहे, हा सेतू उभा राहणार आहे का? तेव्हा त्या खारने उत्तर दिलं, जेव्हा हा सेतू उभा राहील तेव्हा इथं माझं नाव लागेल, इथं म्हटलं जाईल की हा माझ्या इथं खारीचा वाटा तयार होईल. हा या अन्यायाविरुद्ध वाचा फोडत असताना मोठे रथी महारथी जरी असतील पण याच्यात माझा खारीचा वाटा नक्की असेल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी संघटनेचा.